ऑनलाईन नोंद चालू आहे. फक्त शेवटचा उद्याचा आणि आजचा दिवस आहे, नोंदी करून घ्या. बुवा वेळ व्हायला लागला, बुवा सुटला, दोन सुटला. लढत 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 झाली. डोळ्याचं पारणं फिटणारा कोण पुढं पळत होता, कोण मागणं निकालात घुसला, निकाल गेला कॅमेराकडं. आणि पंच मुरलाप्पा पंचांना व्यवस्थित निकाल दोन्ही अँगल चेक करून निकाल दाखवा. तो निकाल या ठिकाणी वेळ लागला तरी चालेल, थोडा वेळानं निकाल द्या, परंतु निकाल हा निकाल आला पाहिजे. बुवा बुवा सेमी एक आहे का तीन आहे? सोमा एक आहे का तीन आहे? सेमी फायनल एक आहे का? छकड्याच्या दांड्या मोडले ते सेमी क्रमांक एक मधले. पटकन छकडा घेऊन खाली जा. वळा सेमी फायनल तीन, तीन मध्ये आठ गाड्या आहेत. एक वरती महालक्ष्मी प्रसन्न त्रिशा समीर जाधव बूथ करंजवाडा यांचा वजीर आणि शिवाची गाडी. दोन वरती ढगामाता प्रसन्न गाडा मालकीन शिवन्या शरण्या सूरज खोमने पाटील जळगाव सुपे कबाले आणि गजराची गाडी. तीन वरती महालक्ष्मी प्रसन्न त्रिशा समीर जाधव बूथ करंजवाडा. चार वरती आई मरिये माता प्रसन्न विघ्नार्थ कंस्ट्रक्शन महादेवनगर सिकंदर आणि सोन्याची गाडी. पाच नंबर तासावरती अविनाश जगदाळे सरपंच बोथे चिक्या आणि माऊलीची गाडी. सहा नंबर तासावरती आई तुळजान प्रसन्न सागर शेठ मोरे अक्षय मोरे दिगंची भोजलिंग प्रसन्न श्रुतिका तुकाराम झिंगमाल गंगोती वजीर आणि भिवरेची गाडी. सात नंबर तासावरती नीलगणेश जगताप पंधरे हिंद केसरी रायबा ग्रुप पंधरे विघ्नार्थ डेकोरेटर्स पंधरे रायबानी रायफलची गाडी. आणि आठ नंबर तासावरती सारिका प्रवीण निकम यांचा चिक्या स्वराली शेती फार्म पक्ष आणि चिक्याची गाडी. हा सेमीफायनल तीन सुटतोय. आणि क्वार्टर फायनलचे बक्षीस लगेचच दिली जात आहेत. क्वार्टर फायनलचे विजेते बैलगाडी मालक आपापले लगेचच बक्षीस घेऊन जायचे आहेत.
सोळा सेमी फायनल तीन सोडायचंय. आता आठ गाड्या आहेत. पलीकडच्या आठ नंबर तासावले, आठ नंबर तासावले, आठ गाड्या आहेत. आता थोडस लक्ष द्या, मागा सरून उभा राहा, कुठल्याही गाडीला अडचण निर्माण करू नका. मागा सरून उभा राहा. बुवा पावणे पाच वाजले बुवा, बैलगाडी मालक पावणे पाच वाजले, साडेपाच वाजता फायनल घ्यायचंय. गाड्या उभ्या करा, गाड्या उभ्या करा. सेमी फायनलचे बैलगाडी मालक गाड्या उभ्या करा. फायनल जेणेकरून वेळेत संपन्न होईल. लाईटची व्यवस्था नाही इथं. गाड्या व्यवस्थित उभ्या करा आणि वेळेत गाड्या या ठिकाणी झेंडा पंचांना सहाय्य करा. पहिल्या सेमीमध्ये कुणाच्या छकड्याच्या दांड्या मोडलेल्या आहेत त्यांनी पटकन छकडा घेऊन खाली जा. पहिल्या सेमीमध्ये कुणाच्या छकड्याच्या दांड्या मोडलेल्या आहेत पटकन छकडा घेऊन खाली जायचंय. वळवा वळवा गाड्या वळवा, गाड्या उभ्या करा. सेमीफायनल तीन सुटतो या मैदानातला. वळवळ करणारे गाड्या उभ्या करा. जळगाव सुपेकर, एक चूक आपल्याला मागात पडू शकते. चुकीला माफी नाही, चूक होता कामा नये. खाली सुट्टीला चुकला बुवर गुलाला मुकला, लक्षात घ्या. सोडा गाड्या सोडा.
काय होतंय बुवा, काय होतंय? सेमीला वेळ जातोय, पावणे पाच वाजून गेलेले आहेत. फायनल हा वेळेतच झाला पाहिजे आणि फायनल साठी पात्र होणारे बैलगाडी मालक आपल्याला अजिबात वेळ दिला जाणार नाही. फायनलला अजिबात आपल्याला वेळ दिला जाणार नाही. चिट्ट्या उचलल्याबरोबर पाच मिनिटाच्या आत गाड्या मैदानात आल्या पाहिजेत. वेळ अजिबात कोणालाही दिला जाणार नाही. फायनलचे बैलगाडी मालक सेमीसाठी गाड्या व्यवस्थित उभ्या करा, बैल दाबून धरा. अय वळवळ करणार, आपली चूक आपल्या हातून घडणार आणि या ठिकाणी खापर फोडणार झेंडावाले. ड्रोन सुद्धा सज्ज आहे तिसऱ्या सेमीसाठी. माग सरा, एक आणि आठ नंबर तासावले प्रेक्षक माग सरून घ्या, माग सरून आखाड्याचा आनंद घ्या. बुवा ले वळवळ करतोय त्याचा विचार करत बसू नका बुवा. एकदा सांगा, दोनदा सांगा, तिसऱ्या वेळेला त्याचा विचार न करता बाकीच्या गाड्या सोडून द्या. किती वेळा वळवणार बैलगाडी मालक गाड्या आपल्या? हा गुरुजी, गुरुजी पहिल्या सीमेतलं क्वार्टर फायनलचं बक्षीस द्यायचं. हा दुसऱ्या सीमेतलं, हा दुसऱ्या सीमेतलं काय नाव चेअरमन? भगवान शेडगे आणि दिलीप इंगळे हा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दुसऱ्या सेमीचं या ठिकाणी क्वार्टर फायनलचं बक्षीस दिलं जातं. एक्सेल कराना दे की आता चेअरमन साहेब. भगवान शेडगे, भगवान शेडगे या पटकन या. सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल. तीन सुटला आणि तीन मध्ये आठ गाड्या, त्यापैकी एक गाडी बाद झाली आणि सात गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी, कोण होतोय क्वार्टर फायनलचा मानकरी, लढत पाहायला मिळते. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत आहे. वळवळ करणार.